हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काहीतरी नवीन शिकणार आहोत. बघा, तत्पूर्वी तुम्हाला काही व्हिडिओज दाखवतो, छोटे छोटे. बघा, या व्हिडिओकडे बघा, काय दिसतंय या व्हिडिओमध्ये तुम्हाला? पक्षी आकाशात उडताना दिसत आहेत. या व्हिडिओत बघा काय दिसतंय. हो, गायी गवतावरती चरताना दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये बघा काय दिसतंय. अरे किती छान, पाण्यामध्ये मासे तरंगताना दिसत आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या अवतीभोवती हे सगळं वेगवेगळं पाहत असतो. आपल्या पृथ्वीचे तीन आवरणं आहेत. एक आहे शिलावरण, नंतर आहे जलावरण आणि नंतर असतं वातावरण. असे पृथ्वीचे तीन आवरणे. आणि या पृथ्वीच्या तिन्ही आवरणामध्ये जितकी सजीव सृष्टी आपल्याला दिसत असते, जितकं निसर्गानं दिलेलं आपणाला दिसत असतं, त्याला म्हणायचं नैसर्गिक संसाधने. आणि आज आपण इयत्ता सहावीचा पहिला घटक नैसर्गिक संसाधने पाहणार आहोत. नैसर्गिक संसाधनामध्ये हवा, पाणी आणि जमीन या तिन्ही कन्सेप्टचा आपण अभ्यास करणार आहोत. तेव्हा चलूयात, आपण सुरुवातीला पाहून घेऊयात नैसर्गिक संसाधने म्हणजे नेमकं काय. पृथ्वीवरील सजीव सृष्टी टिकून राहण्यासाठी आणि त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी पाणी, हवा आणि जमीन हे घटक खूप महत्त्वाचे आहेत आणि यांनाच नैसर्गिक संसाधने म्हणत असतात. ही बघा, ही आपली पृथ्वी. पृथ्वीच्या सभोवताली सगळीकडं हवा असते. ही पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. पृथ्वीचा बराचसा भाग हा पाण्याने व्यापलेला आहे आणि काही भाग हा जमिनीने देखील व्यापलेला आहे. आपणाला या आकृतीवरून लक्षात येत असेल की जमिनीचा किती भाग आहे आणि पाण्याचा भाग किती आहे पृथ्वीवरती. आकृतीमध्ये पाहिलं आपण तर जमिनीचा भाग हा 29% आहे आणि पाण्याचा भाग हा 71% आहे. म्हणजे पृथ्वीवरती जमिनीच्या तुलनेत पाण्याचा भाग खूप जास्त आहे.
स्थायू, जल आणि वायू या रूपातील नैसर्गिक घटकांकडे आपण नैसर्गिक संसाधने म्हणून पाहत असतो.
बघा, पृथ्वीवर जमिनीपेक्षा पाणी जास्त आहे.
नैसर्गिक संसाधनाच्या या घटकांपैकी आपण पहिल्यांदा पाहूयात हवा. बघा, पृथ्वी सभोवताली असणाऱ्या वातावरणाच्या हवेमध्ये बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे हवेचे घटक असतात. याच्यामध्ये नायट्रोजन असेल, ऑक्सिजन असेल, कार्बन डायऑक्साईड असेल, 6 निष्क्रिय वायू देखील याच्यामध्ये असतात. बघा, तपांबरामध्ये हवेतल्या एकूण वायूंच्या सुमारे 80% वायू असतात आणि स्थितांबरामध्ये मात्र हे प्रमाण सुमारे 19% असते. पुढे दलांबर आणि आयनांबरमध्ये वायूचं प्रमाण हळूहळू कमी होत जातं. बाह्यांबर व त्या पलीकडे तर वायूच आढळत नाहीत. आता आपणाला या चित्रावरून स्पष्ट होईल. यामध्ये हवेतील विविध घटकांचे प्रमाण दर्शवलेले आहेत. यामध्ये जास्तीत जास्त प्रमाण हे नायट्रोजनचं दिसतंय. नायट्रोजनचं प्रमाण 78% आहे. त्यानंतर येतं ऑक्सिजनचं प्रमाण, जे आपण प्राणवायू म्हणून स्वीकारलेलं आहे. ऑक्सिजनचं प्रमाण 21% आहे. आर्गॉनचं प्रमाण 0.9% आहे. कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण 0.03% आहे आणि इतर वायू किंवा घटक जे असतील त्यांचं प्रमाण मात्र 0.07% आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं की पृथ्वीच्या सभोवताली असणाऱ्या अनेक वायूंचे मिश्रण आणि वातावरणाचा एक प्रमुख घटक म्हणजे तो हवा असतो. वायूबरोबरच धुलीकण, पाण्याची वाफ, बाष्प यांचा देखील समावेश हवेमध्ये होत असतो. हवेचं वायूचं प्रमाण भूपृष्ठाजवळ जास्त आणि जसजसे पृष्ठभागापासून वरवर जाऊ तसं तसं कमी होत जातं. हवेतील या सगळ्या घटकांचे आपल्या जीवनशैलीला, आपल्या जीवनाला खूप उपयुक्त म्हणजेच खूप उपयोगी हे घटक असतात. ते कुठं कुठं आपण वापरतो, त्यांचा उपयोग कशा कशामध्ये होतो हे सुद्धा आज आपण पाहणार आहोत. हवेतील वायूंचे काही उपयोग आता आपण पाहूयात. नायट्रोजन सजीवांना आवश्यक प्रथिने मिळवण्यासाठी मदत करतो. अमोनिया निर्मितीमध्ये खाद्यपदार्थ हवाबंद ठेवण्यासाठी उपयोगी असतो. आपण पाहिलंय की लोणचे वगैरे खातो आपण. यानंतर ऑक्सिजन सजीवांना श्वसनासाठी आणि ज्वलनासाठी उपयोगी पडतो. ऑक्सिजनचे सिलेंडर्स आपणाला कोरोनात सुद्धा काम दिले. तसेच कार्बन डायऑक्साईड वनस्पतींचं अन्न तयार करण्यासाठी वापरतात आणि अग्निशामकच्या नळकांड्यामध्ये देखील वापरतात. खालच्या व्हिडिओमध्ये आपल्या लक्षात आलं असेल.
आर्गॉन या वायूचा उपयोग विजेच्या बल्बमध्ये करत असतात. खाली एक बल्बचे चित्र दिले आहे, तशा बल्बमध्ये याचा वापर होतो. हेलियम कमी तापमान मिळवण्यासाठी तसेच विनापंख्याच्या इंजिनावर चालणाऱ्या विमानामध्ये या वायूचा वापर होतो. निऑन जाहिरातीसाठीच्या रस्त्यावरच्या दिव्यामध्ये याचा वापर केला जातो. नंतर आहे क्रिप्टॉन वायू. फ्लोरोसंट पाईपमध्ये या वायूचा वापर केला जातो. त्याचबरोबर झेनॉन वायू फ्लॅश फोटोग्राफीमध्ये या वायूचा उपयोग केला जातो. तर ठीक आहे मित्रांनो, आत्ता आपण पाहिलेल्या नैसर्गिक संसाधने व त्यातील महत्त्वाचा घटक हवा हा येथे संपतो. त्यावर आधारित आपण स्वाध्याय या ठिकाणी पाहूयात, तो तुम्ही वहीत लिहायचा आहे. यामध्ये पहिला प्रश्न, पृथ्वीची आवरणे किती व कोणकोणती? त्यानंतर दुसरा प्रश्न, नैसर्गिक संसाधने म्हणजे काय? तिसरा प्रश्न, पृथ्वीवरील जमीन व पाण्याचे प्रमाण किती? चौथा प्रश्न, हवेतील विविध वायूंचे प्रमाण किती? पाचवा प्रश्न, हवेतील वायूंचे उपयोग उदाहरणासह लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही नेक्स्ट पार्टपर्यंत लिहून काढा.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. नंतर भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.